Badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे सध्या पोलीस कोठडीत आहे. मात्र आता अक्षय शिंदे विरोधात आणखी धक्कादायक खुलासे समोर येत आहे. आरोपी अक्षय शिंदे यांनी त्या दोन मुलींव्यतिरिक्त आणखी एका मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपीची ओळख परेड करण्यात आली तेव्हा दोन्हीही चिमुकलींनी आरोपीला ओळखलं आहे. हाच तो काठीवाला दादा असं म्हणत त्यांनी आरोपीला ओळखलं आहे. Badlapur आतील एका नामांकित शाळेत दोन चिमुरडींवर अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आला होता. शाळेतीलच सफाई कर्मचारी असलेल्या अक्षय शिंदे या 24 वर्षीय तरुणाने दोघींवर स्वच्छतागृहात लैंगिक अत्याचार केला. मुलींनी पालकांना सांगितल्यावर व त्यांची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यानंतर या प्रकरणी पालकांचा संताप अनावर झाला. Badlapur मध्ये पालकांनी आंदोलन केले. त्यानंतर या प्रकरणी SIT स्थापन करण्यात आली. SITने या प्रकरणी अनेक खुलासे केले आहेत. अक्षय शिंदे याची शनिवारी कल्याण कोर्टात 5 पंचांसमोर ओळख परेड घेण्यात आली. रिफ्लेक्टेड काळ्या काचेच्या माध्यमातून ओळख परेड घेतली तर दोन्ही चिमुकली आरोपीला पाहू शकत होत्या. दोन्ही चिमुकल्यांनी आरोपीला पाहताच हाच तो काठीवाला दादा आहे असं म्हणून ओळखले आहे. आता या प्रकरणात SITकडून चार्जशीट दाखल करून गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात वर्ग करता येणार आहे. न्यायालयाने अक्षय शिंदे यांची ओळख परेड करण्याची परवानगी SITला दिली होती. त्यानुसार शनिवारी अक्षय शिंदे याला तळोजा जेलमधून कल्याण कोर्टात आणण्यात आलं. यानंतर 5 पंचासमक्ष त्यांची ओळख परेड करण्यात आली. हे पंच आणि पीडित मुली एकमेकांना ओळखत नव्हते. या पंचांसमोर काठीवाला दादा म्हणत दोन्ही पीडित मुलींनी अक्षय शिंदे याला ओळखलं. त्यामुळे अक्षय शिंदेच्या गळ्याभोवतीचा फास आता अधिकच घट्ट झाला आहे.